Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
बनेवाडी येथे उसनवार पैशाच्या वादातून एकाला चाकूने भोकसले. उसनवार घेतलेले पैसे परत का दिले नाहीस म्हणून बनेवाडी, तालुका कवठेमहांकाळ येथील दादासो वावरे याला गावातीलच दोघांनी चाकूने भोसकून गंभीर जखमी केले आहे. चाकू हल्ल्यात दादासो वावरे हे जखमी झाले आहेत. किसन जगन्नाथ जगताप व चंद्रकांत अण्णाप्पा डुबुले, दोघेही राहणार बनेवाडी, मोरेमळा, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली अशी त्यांची नावे आहेत. याबाबतची फिर्याद दादासो शिवाजी वावरे, राहणार बनेवाडी, तालुका कवठेमहांकाळ यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. सदरची घटना शुक्रवारी दिनांक 5 रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दादासो वावरे हे बागेतील काम संपवून घरी जात असताना तोरसे तलावजवळ बनेवाडी मोरेमळा रस्त्यावरती किसन जगन्नाथ जगताप व चंद्रकांत अण्णाप्पा डुबुले यांनी त्यांचे उसनवार घेतलेले पैसे परत का केले नाहीस या कारणावरून चंद्रकांत डुबुले यांनी वावरे यास मागून धरून शिवीगाळ करून किसन जगताप यांनी त्यांच्याजवळील चाकूने वावरे यांच्या पोटावरील डाव्या बाजूस चाकूने भोसकून जखमी केले आहे. वावरे यांना मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते.